जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 29 ऑगस्ट 2025 रोजी साधारण 15 ते 20 हजार क्रेटची आवक झाली. बाजारभाव देखील 250, 300, 350 रुपयापर्यंतचा मिळाला. बाजार थोडे डाऊन झाल्यामुळे शेतकरी थोडीशी नाराजी व्यक्त करतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 29 ऑगस्ट 2025 रोजी मेघदूत या व्हरायटीला साधारण 300 रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला. आर्यमान साहू या व्हरायटीला सुद्धा याच्या आसपासच बाजारभाव मिळाला. आवक झालेली आहे त्या दिवशी साधारण 15 ते 20 हजार क्रेटची. 22 किलो वजनाचं क्रेट हे असतं आणि बाजार थोडे कमी झाल्यामुळं शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यावर नाराजी पाहायला मिळते. आपल्यासोबत बाजार समितीचे संचालक सारंगजी घोलप आहेत. घोलप साहेब, नमस्कार.
नमस्कार साहेब.
आज 29 ऑगस्ट 2025, टोमॅटोला काय बाजारभाव आहेत आज?
टोमॅटोला बाजार ॲव्हरेज बाजार 250 ते 350 रुपये चालले साहेब. त्याच्यात सावजी व्हरायटी देशी टोमॅटो ते 400च्या वरतीच होतं, 400, 425, 450 पर्यंत माल गेला ते. आणि जे मेघदूत आहे ते 300, 350, 375 पर्यंत. आणि जे आर्यमान आहे ते 300, 325, 350 पर्यंत.
आज आवक घटलेली आहे.
आज आवक घटली, पाऊस पण चालू होता काही काही ठिकाणी. आणि त्यातल्या त्यात काय आलं, इकडच्या भागात जरा माल थोडेसे कमी पडत चाललेले आहेत. आवक साधारणतः माझ्या हिशोबाने 15-17 हजार क्रेटच्या आसपास असेल.
आता साधारण स्थानिक माल किती होतो आणि बाहेरचं किती होतं एक अंदाजे?
स्थानिक माल साहेब 20% येतोय आणि बाहेरचाच माल जवळ 75 ते 80% माल येतोय. म्हणजे स्थानिक माल जो आपल्या आजूबाजूच्या तालुक्यातला म्हणा किंवा बाजूच्या तालुक्यातला 20 ते 25% येत असेल, बाकीच्या तालुक्यातून 75%च्या आसपास तो बाहेरचाच माल येतो दुसऱ्या तालुक्यांमधला.
साहूला आज एक नंबर मालाला काय बाजारभाव मिळाला?
साऊला एक नंबर मालाला 450 ते 475.
आणि मेघदूत?
मेघदूत 300, 350, 375.
एक नंबरचा माल.
हो, सुपर माल जे नवीन चालू झाले ते. आणि आर्यमान वगैरे आहे 250, 300, 350.
हे नवीन 108?
108 जसं माल येत असत त्याला पण 300, 350 रुपये मार्केट चाललं होतं.
काय बाजार वाढतील का कमी होतील काय बघताय?
बाजार आता कसं, इकडे जर माल शॉर्टेज पडला तर इथं मुंबईचं वगैरे गिरायक असतं, मॉलचं गिरायक असतं, इथे बाजार शक्यतो कमी होत नाही. माल जर कमी पडला तर बाजार वाढण्याची शक्यता आहे, कारण पाऊस सगळीकडे चालू आहे आता. पावसामुळे जर प्लॉट खराब झाले तर मार्केट नक्की वाढेल.
गावठी टोमॅटोला बाजार कशामुळे जास्त?
गावठीला सध्या मालच कमी येतोय ना. जवळजवळ मार्केटमध्ये माझ्या हिशोबाने 5 ते 7% गावठी टोमॅटो, तर 90-92% जवळ हायब्रिडच येते. त्याच्यामुळे मग गावठीला डिमांड आहे आणि ते मॉलवाले आणि गुजरात लाईनवाल्यांनी जास्त माल उचलला तो.
शेतकरी बांधवांना काय आव्हान?
काय नाही, निवड चांगली करा आणि व्यवस्थित प्रतवारीनुसार चांगले बाजार मिळतील.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 29 ऑगस्ट 2025 रोजी साऊ या व्हरायटीला बाजारभाव चांगला मिळाला. चांगला म्हणजे त्या मानाने चांगला मिळाला, कारण इतर व्हरायटीला बाजारभाव कमी आहे. साऊ या व्हरायटीला 450, 475 पर्यंतच्या एक नंबर व्हरायटीला बाजारभाव मिळाला. त्याच्या पाठोपाठ जी मेघदूत व्हरायटी आहे त्याला सुद्धा 300, 350 अशा प्रकारचा बाजारभाव मिळाला. आर्यमानला त्याच्या पाठोपाठ बाजारभाव मिळाला. 29 तारखेला नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोची आवक काही प्रमाणामध्ये कमी झालेली आहे. बाजूच्या ठिकाणच्या मार्केट आता सुरू झाल्यामुळे नारायणगावच्या मार्केटला टोमॅटोचा माल कमी येतोय. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये स्थानिक म्हणजे जुन्नर तालुक्यातला माल साधारण एक 20% असेल, परंतु बाकीचा जवळजवळ 80% माल हा आजूबाजूच्या तालुक्यामधून येतोय. नारायणगावची मार्केट महाराष्ट्रातच नाही तर भारतामध्ये, भारताच्या बाहेर सुद्धा ह्या मार्केटचं आता नाव निघतंय. या बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, संचालक मंडळ, या ठिकाणचे कर्मचारी यांचं काम चांगलं राहिल्यामुळे या मार्केटबद्दलचं गुणगौरव बाहेर गायला जातोय. या ठिकाणी असलेले व्यापारी, आडतदार, असलेले कर्मचारी या सगळ्या मंडळींची प्रचंड मेहनत आपल्याला पाहायला मिळते. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 29 ऑगस्ट 2025 रोजी साऊ या व्हरायटीला 400, 450, 475 पर्यंतचा बाजारभाव मिळाला. त्याच्या पाठोपाठ मेघदूत या व्हरायटीला बाजारभाव मिळाला आहे आणि त्याच्यानंतर आर्यमान या व्हरायटीला बाजारभाव मिळतोय. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोची आवक 29 तारखेला काही प्रमाणामध्ये कमी झालेली पाहायला मिळते. साधारण 15 ते 20 हजार क्रेटची टोमॅटोची आवक झालेली आहे. शेतकरी बांधवांनो, टोमॅटो निवडून आणा, चांगल्या प्रतीचा माल घेऊन या, चांगली प्रतवारी लावून आणा, का जेणेकरून टोमॅटोला बाजारभाव देखील चांगला मिळेल. जुन्नर बाजार समितीचे सभापती संजय काळे, त्यांचं संचालक मंडळ योग्य प्रकारे नियोजन करत असल्यामुळे शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळवून देण्याचा या मंडळींचा प्रयत्न राहिलेला आहे. शेतकरी बांधव, आडतदार या सगळ्यांमध्ये समन्वय असल्यामुळे नारायणगावचे टोमॅटो मार्केट एक इंटरनॅशनल मार्केट आता होऊ पाहत आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटला जागा कमी पडते. याच ठिकाणी तरकारीचा लिलाव होतो, याच ठिकाणी धनामेथीची संध्याकाळी विक्री होते. मोठ्या प्रमाणात इथं रबडी पाहायला मिळते. बाजार समिती या संदर्भामध्ये लवकरच योग्य ठिकाणी टोमॅटोची मार्केटची व्यवस्था करेल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.